आपल्याला आम्ही कधीच विसरू शकत नाही. मनातल्या आपल्या आठवणी कधीच पुसू शकत नाही. प्रत्येक क्षणाला अजूनही वाटतं आपण आमच्या सोबत आहात. आपलं आमच्यावरचं प्रेम आम्ही कधीच विसरू शकत नाही. जितके कडक होतात तितकीच केली माया सर्वांवर, म्हणूनच आपल्यातली आपुलकी कधीच विसरता येणार नाही. आज आपण आमच्यात नसला तरी सदैव आपल्या आठवणी मनात राहतील. आयुष्याच्या या वाटेत आपले मौलिक विचार नेहमीच सर्वांना प्रेरणा देतील.
स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे यांच्या 85व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे म्हणजे सांगलीसह खानापूर तालुक्याचा सुवर्णयुगाचा प्रेरणादायी ठेवा. स्वर्गीय प्रतापदादांचे कार्य आणि आठवणी आजही अनेकांना प्रेरणा देतात. दादांनी स्वतः गलाई व्यावसायिकांची मोट बांधली आणि भारतभर विखुरलेल्या बांधवांना एकत्र येण्यासाठी नॅशनल गोल्ड अँड सिल्वर असोसिएशनची स्थापना केली. गोरगरीब दुर्बल घटकांना आर्थिक बळ आणि सक्षम होण्यासाठी शिवप्रताप मल्टीस्टेट संस्थेची स्थापना. स्वर्गीय प्रतापदादा शिवप्रताप व शालिमार या मोठ्या उद्योग समूहाचे संस्थापक. दादांच्या शिवप्रताप ॲग्रो मॉलमध्ये शेतकऱ्यांना शेतीविषयक कोणतीही अवजारे, औषधे, खते, साहित्य स्वस्त दरात उपलब्ध. दादा एक महान व्यक्तिमत्व, ज्यांनी केवळ आपला नाही तर हजारो लोकांचा विकास साकारला. शोकाकुल एडवोकेट श्री विठ्ठलराव साळुंखे, कार्यकारी संचालक, शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था, विटा.